तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील पातूर नंदापूर ते बोरगाव खुर्द हा 5 किलोमीटर अंतराच्या रस्त्याची बरेच दिवसापासून दयनीय अवस्था झाली होती. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने प्रवाशांसह वाहन चालकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. याच खराब रस्त्यामुळे अकोला ते पातूर नंदापूर एसटी बससेवा पूर्णपणे बंद पडली आहे. यासाठी गावचे सरपंच सचिन लाखे यांनी 15 दिवसात रस्त्याचे काम न झाल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाला आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. या संदर्भात MCN news मराठीने बातमीपत्र प्रकाशित केले होते. त्यानंतर 15 दिवसाच्या आत या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. 5 ते 6 दिवसांपासून रस्त्याच्या साईड पट्टीचे काम व रोडवरील खड्डे बुजवण्याच्या कामाला तातडीने सुरुवात करण्यात आली. बोरगाव खुर्द ते पातूर नंदापूर हा रस्ता व्यवस्थित होणार आहे, परंतु कोळंबी ते बोरगाव खुर्द अजूनही या रस्त्याची काँक्रिटीकरणाचे काम ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे संथ गतीने होत आहे. त्यामुळे ST बस सेवा बंद पडली आहे. एक महिन्यापासून प्रवाशांना त्रास सहन करावा लागत असून शाळेच्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे या रस्त्याकडेही प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर नंदापूर, अकोला.